नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. आयुष्य म्हटलं की कष्ट आले, त्रास आला, मनस्ताप आला, भोग आले, जीव जाईपर्यंत काम आलं. मग ते घरचं असो नाही तर दारचं. बायकांना तर म्हातारपणापर्यंत कष्ट करावेच लागतात. 75 वर्षाच्या म्हातारीने पण भाजी चिरून तरी द्यावी अशी घरातल्यांची अपेक्षा असते. ही सत्य परिस्थिती आहे. आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत हे राहणारच. त्यामुळे ही जी चार भांडी कुंडी आज आपण नीटनेटकी करतो ते मरेपर्यंत करावे लागणार. ज्या किराणाचा हिशोब आपण आज करतो तोच आपल्या 70ीतही करावा लागणार. मी म्हातारी झाल्यावर माझी मुलं खूप शिकल्यावर त्याच्याकडे खूप पैसे येतील, मग माझे कष्ट कमी होतील, ही खोटी स्वप्न आहेत. मुलं मुली किती श्रीमंत झाले तरी आई बाकी सगळ्या कामाला बाई लाव, पण जेवण तू बनव असं म्हटलं की झालं, पुन्हा सगळं चक्र चालू झालं आणि त्या चक्रव्यूहात आपण सगळे अभिमन्यू. पण जर हे असंच राहणार असेल, जर परिस्थिती बदलू शकत नसेल तर मग काय रडत बसायचं का? तर नाही, परिस्थिती बदलणार नसेल तर आपण बदलायला हवं. मी हे स्वीकारले खूप अंतरंगातून आणि आनंदाने. माझा रोजचा दिवस म्हणजे नवी सुरुवातच असते. खूप ऊर्जा आणि उर्मीने भरलेली. सकाळी 7 वाजता जरी कोणी मला भेटलं तरी मी तेवढ्याच ऊर्जेने बोलू शकते आणि रात्री 10 वाजताही. आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेली असू देत, दुसरा दिवस हा नवाच असतो. काहीच नाही लागत हो हे सगळं करायला. रोज नवा जन्म मिळाल्यासारखं उठा, छान आपल्या छोट्याशा टेरेसवर डोकावून थंड हवा घ्या, आपणच प्रेमाने लावलेल्या झाडावरून हात फिरवा, आपल्या लेकीला झोपेतच जवळ घ्या. इतकं भारी वाटतं ना, आहा हा. सकाळी उठलं की ब्रश करायच्या आधीच रेडिओ लागतो माझा. अभंग ऐकत ऐकत मस्त डोळे बंद करून ब्रश केला, ग्लास भरून पाणी पिलं आणि मस्त आल्याचा चहा पीत खिडकी बाहेरच्या निर्जन रस्त्याकडे बघितलं ना की भारी वाटतं. रोज मस्त तयार व्हा. आलटून पालटून स्वतःवर वेगवेगळे प्रयोग करत राहा. कधी हे कानातले, कधी ते गळ्यातले, कधी ड्रेस, कधी साडी, कधी केस मोकळे, कधी बांधलेले, कधी ही टिकली तर कधी ती. सगळं ट्राय करत राहा. नवं नवं नवं, रोज नवं, रोज आपण स्वतःला नवीन दिसलो पाहिजे. स्वतःला बदललं की आजूबाजूला आपोआपच सकारात्मक ऊर्जा पसरत जाईल, तुमच्याही नकळत, आणि तुम्हीच तुम्हाला हव्या हव्याशा वाटू लागाल. मी तर याच्याही पार पुढची पायरी गाठलेली आहे. माझ्याबद्दल नकारात्मक कोणी बोलायला लागलं की माझे कान आपोआप बंद होतात. काय माहीत काय झालंय त्या कानांना. आता मी कितीही गर्दीत असले तरी मी माझी एकटी असते. जे जसं आहे ते तसं स्वीकारते आणि पुढे चालत राहते. कुणी आला समोर की आलास का बाबा, बरं झालं म्हणायचं, पुढे चालायचं. अजगरासारखी सगळी परिस्थिती गिळंकृत करायची. माहीत आहे मला सोपं नाही, पण मी ते स्वीकारले आहे आणि एकदम खुश आहे.
आणि म्हणूनच रोज म्हणते, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही माला लाभेन मी. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा.